आज आपण अ, जिल्हाधिकारी कार्यालय येथे विशेष अ, एक प्रेस वार्ता आज इथे आयोजित केलेली आहे आणि या प्रेस वार्तेचा उद्देश आहे तो म्हणजे आपण येणाऱ्या सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असा जो सेवा पंधरवडा राबवतो आहे आणि याच्यामध्ये असं नियोजन केलेलं आहे की सतरा सप्टेंबरला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन जन्मदिनानिमित्त पासून ते दोन ऑक्टोबर जे म्हणजे महात्मा गांधीजींची जयंती, असा हा जो पंधरवाड्याचा म्हणजे राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता जयंती, राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता जयंतीनिमित्त हा जो पंधरवाडा आपण साजरा करतो आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत हा पंधरा आपण हा पंधरवाडा राबवतो आहे. हा पंधरवाडा आपण त्या ठिकाणी साजरा करण्याचं नियोजन केलेलं आहे. या पंधरवाड्याविषयी एकंदरीत आपल्या सर्वांना माहिती देणे, आम्ही जे महसूल प्रशासन म्हणून जे महसूल प्रशासनाचे तिन्ही जे महत्त्वाचे अंग आहेत त्या ते आम्ही जे याच्यात कारवाई करणार आहे किंवा आपल्याला याच्यामध्ये जी कामगिरी होत दिसेल आपल्या महसूल प्रशासनाकडून याबद्दलही आपल्या सर्वांना अवगत करायचं होतं आणि काही आपले याच्यामध्ये सुझाव असतील तर ते पण आपण याच्यामध्ये घेऊ. यामध्ये एकंदरीत तीन टप्पे आपण त्यामध्ये पाडलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये जो पहिला टप्पा राहील तो सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर राहील. यामध्ये पाणंद रस्तेविषयक मोहीम आपण हाती घेतलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये हे जे शेत पाणंद रस्ते आहेत हे अतिशय महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी या रस्त्यांची असते. या रस्त्यांच्या मुळं वहिवाटीचे वाद जे पुढे काही प्रकरणांमध्ये दिवाणी न्यायालयांमध्ये पण जातात आणि अनेक प्रकरणांमध्ये दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही क्राईमसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतात. या सर्व गोष्टींचा सर्वंकष विचार करून शासनाने हा जो पंधरवाडा राबवतोय आपण, याच्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिल्या टप्प्यातली बाब ही घेतलेली आहे ती म्हणजे पाणंद रस्तेविषयक मोहीम आपण राबवणार आहोत. आपल्याला याच्यामध्ये सांगायला मला आनंद होतो की अमरावती तालुक्याने आपल्या जिल्ह्यामध्ये जो पॅटर्न राबवला तोच पॅटर्न एकंदरीत राज्याने इथे स्वीकारलेला आहे. आपण अमरावती तालुक्यामध्ये एक उपक्रम असा केला होता की जे भूमी अभिलेखकडून आपण नकाशे घेतले होते आणि त्या नकाशावर जे शेत रस्ते आहेत ते आपण एका ब्लॅक कलरनी त्या ठिकाणी ते मार्क केले होते आणि नंतर आपण असे पण नकाशे त्या असे पण रस्ते त्या नकाशावर मॅप केले की जे वहिवाटीत आहेत पण मॅपवर नाही आहेत. तर वहिवाटीत असलेल्या म्हणजे पारंपरिक पद्धतीने म्हणा किंवा तहसीलदारांनी खुला करून दिलेल्या पद्धतीने म्हणा, कुठल्याही पद्धतीने रस्ते खुले झाले पण ते मॅपवर नव्हते, त्याला आपण ब्ल्यू कलरनी त्या ठिकाणी मार्क केलं होतं. आणि आता हाच पॅटर्न एकंदरीत पूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी राबवला चालला आहे की.